नर्मदा मैया, नर्मदे हर, हर हर नर्मदे. आम्ही रात्री ज्या आश्रमामध्ये थांबलो होतो त्या आश्रमाचं नाव दत्ताश्रम. खूप सुंदर शांती. इथे महादेवाचं एक मंदिर पण आहे. आणि हे दत्त महाराजांचं सुरेख. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गुरुदेव दत्त. नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर. आता आम्हाला अर्धा तास झाला आहे निघून. आम्ही दत्त आश्रममध्ये थांबलो होतो नावरा या गावी. आज अकरा तारीख, पंचवीसावा दिवस परिक्रमेचा.
थोडंसं लव.
लवकर थांबलो आम्ही साडेपाच पाच वाजता. तर समोर हा दत्ताश्रम दिसला, तिथेच थांबून घेतलं. पण आश्रमामधली सुविधा, शांती, दत्ताचं, दत्त महाराजांचं मंदिर खूप छान वाटलं.
काल आमच्या लग्नाचा वाढदिवस होता आणि आम्हाला काल खीरपुरी खायला मिळाली संध्याकाळी. नर्मदे हर. वानरराज, मी फुटाणे टाकले, ते खातायत. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर, हर हर नर्मदे. हे वेलू गाव आहे. येथील आश्रम खूपच सुंदर आहे, त्यामुळे मला व्हिडिओ काढण्याचा मोह आवरता नाही आला. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. खूप स्वच्छ. माताजी सेवा दे रही है. नर्मदे हर.
नर्मदे हर.
रोटी भाजी और फराल।
नहीं महाराज जी, हमको भालोद जाना है और आपका आश्रम बहुत अच्छा लगा हमको.
तो ठीक है, लेकिन
<laughs> अगली बार आएंगे तो यही जरूर रुकेंगे, यही रुकेंगे आगे.
हाँ, यहीं रुको रुको, हाँ तो रुक जाओ।
नर्मदे हर. परम सेवा
जो आरती।
पथिकाश्रम अन्नक्षेत्र खूप सुंदर. महाराज येत आहेत. हे आंब्याचं बन खूप सुंदर.
नर्मदे हर, हर हर नर्मदे. आश्रम तर काही अजून येईना. साडेबारा वाजलेत. अगोदरच्याच आश्रममध्ये थांबलो असतो तर बरं झालं असतं असं वाटायला लागलंय. नर्मदे हर, हर हर नर्मदे. अन्नक्षेत्र सदावर्त, पगदंडी रस्ता. नर्मदे हर. आम्ही इकडे जायच्या अगो ऐवजी मा नर्मदा परिक्रमा मार्ग पगदंडी रस्ता वडवानाला चाललो आहे, कारण सदावर्त दिलं तर एक तास जाणार आमचा, त्यापेक्षा वडवानाला जाऊ आम्ही त्या वेळामध्ये. नर्मदे हर. हा वडवानाला जायचा रस्ता. नर्मदे हर, हर हर नर्मदे. हा पगदंडीचा रस्ता आहे. बारा वाजून पंचेचाळीस मिनटं झाली, अजून आम्हाला आश्रम लागला नाही. अजून तीन किलोमीटर अंतरावर आश्रम आहे असं सांगितलं आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. वडवाणा.
इथे छोटंसं आश्रम आहे, इथे आम्ही थोडं विश्राम केला आणि आमच्याजवळ थोडे शेंगदाणे गूळ होतं ते खाल्लं, वेफर्स खाल्ले आणि आता पुढे निघालोय. इथनं मैया दिसते. नर्मदे हर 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 नर्मदे. इथे एक आश्रम सांगितलाय, तिथे जाऊन बघतोय आम्ही, कारण आता भालोदला जायचं आहे आम्हाला संध्याकाळी. भालोद इथनं जवळ आहे. नर्मदे हर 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 नर्मदे. नर्मदे हर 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 नर्मदे.
नर्मदे हर आइए आइए।
बाबा यहाँ कपडे धोने की जगह है. आश्रमातून निघालो, अर्धा तास झालाय. रस्त्याने हे आश्रम लागलंय. इथे चहा प्रसादी घेतली. हनुमंताचं मंदिर, शांती. नर्मदे हर, जय हनुमान. आता आम्ही निघालो. आता मैयाच्या किनाऱ्यावरूनच जायचंय. नर्मदा मैया की जय, जय हो नर्मदा मैया. हे मणी नागेश्वर मंदिर आहे.
जय हनुमान. खूप शांती. मनी नागेश्वर मंदिर. ओम नमः शिवाय. सुंदर, स्वच्छ. मोठ्या बाबाजींनी आम्हाला थांबण्याचा खूप आग्रह केला. नाईलाज आम्हाला भालोदला पोहोचायचं आहे संध्याकाळी. काय नाराज झाले जरा. नाईलाज. नर्मदे हर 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 नर्मदे. खूप छान आश्रम होता हा. मोर शेतामध्ये. नर्मदे हर नर्मदे हर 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 नर्मदे. नर्मदे हर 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 नर्मदे. नर्मदा मैया की जय. जय हो नर्मदा मैया.
नर्मदे हर, हर हर नर्मदे. पाऊलवाट खूप अवघड होती. ले लो. नर्मदे हर.
भालोद गाव आलंय आता.
नर्मदे हर. भालोद नर्मदे हर आश्रम. नर्मदे हर. आजच विठ्ठल रखुमाईची इथे स्थापना झाली वरती. हे भालोदचं एकमुखी दत्त मंदिर.